माझे नाव राज आहे. मी जॉबसाठी जर्मनीमध्ये होतो. काही महिने जर्मनीमध्ये जॉब करून मी गावी आलो. गावी आल्यानंतर पहिल्यांदा मी माझ्या मित्र सुनीलला भेटलो. हॉटेलमध्ये आम्ही दोघे चहा पीत होतो. मी सुनीलला म्हणालो, अरे सुनील, आपल्या गावाकडे जी मजा आहे ती जर्मनीमध्ये नाही. आपल्या गावासारखे हवामान, राहणीमान जर्मनीमध्ये नाही. मला कधी एकदा गावी येतो असे झाले होते बघ. सुनील म्हणाला, अरे ते तर आहेच, म्हणून तर मी बाहेरच्या देशामध्ये जॉब करायला जात नव्हतो. झाले तर माझे ट्रान्सफर फक्त इथल्या इथेच कुठे तर होत असते. 10-15 दिवस काम करून पुन्हा यायचे घरी. मी म्हणालो, हो रे बाबा, तुझे बरे आहे. आता मी पण इथेच कुठेतरी जॉब बघणार आहे. तो म्हणाला, ठीक आहे, पण तू आता कुठे राहणार आहेस? मी म्हणालो, तुझ्या घराच्या शेजारी जी रूम रिकामी आहे तिथे भाड्याने राहावे म्हणतोय. तुझ्या घराच्या बाजूलाच एक रूम भाड्याने देणार आहेत, तिथे मी राहतो. मग राकेश म्हणाला, हो हो, ते चांगला आहे, म्हणजे मग रोज आपल्या दोघांना भेटायला मिळेल. त्यानंतर मग माझे सुनीलच्या घरी येणे जाणे चालू झाले. मी सुनीलला विचारले, अरे सुनील, तुझे लग्न झाले आहे ना? तुझी बायको दिसत नाही. तो म्हणाला, अरे माझी बायको माहेरी गेली आहे, काही कार्यक्रम होता, आज संध्याकाळी ती येणार आहे. मी म्हणालो, हो हो, ठीक आहे, आता मला पण घरचे जेवण खायला मिळेल. मग सुनील म्हणाला, हो, संध्याकाळी जेवण्यासाठी तू एकटेच येत जा. संध्याकाळी जेवण्यासाठी मी सुनीलच्या घरी गेलो. मी आणि तो बोलत बसलो होतो, बालपणीच्या आठवणी काढून हसत होतो. तेवढ्यात मला आतून आवाज आला, जेवण तयार आहे, बाहेर आणू का? सुनील म्हणाला, हो हो, घेऊन ये. किचनमध्ये एक अतिशय सुंदर बाई मला दिसली. ती सुनीलची बायको होती. रंग गोरा गोरा, साडीमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. तिची गोरी गोरी कमर दिसत होती. ती जेवणाचे सगळे सामान घेऊन आली. ती आमच्या दोघांना वाढत होती. ती मला ताटामध्ये वाढताना मी तिच्या चेहऱ्याकडे बघितले. ती मला म्हणाली, भाऊजी, अजून काही देऊ का? मी म्हणालो, नको नको, मला लागेल तसे मी मागेन. माझी तिच्यावरून नजर हटतच नव्हती, ती इतकी सुंदर होती. मला तिने विचारले, भाऊजी, तुम्ही लग्न केले नाही का अजून? मी म्हणालो, अहो वहिनी, तुमच्यासारखी अजून मला भेटलीच नाही. म्हणजेच तुमच्यासारखा चांगला स्वयंपाक करणारी, सुंदर आणि एवढी चांगली समजून घेणारी तर मिळायला पाहिजे ना. नाहीतर माहीत आहे ना, आजकालच्या मुली घरचे काम म्हटले की नको म्हणतात. तेवढ्यात सुनील म्हणाला, हो हो रे, भेटेल, नक्की भेटेल. आम्ही जेवू लागलो. जेवण झाल्यावर मी माझ्या रूममध्ये आलो. झोपल्यावर मला सुनीलच्या बायकोचा चेहरा माझ्या डोळ्यासमोरून जातच नव्हता. असे वाटत होते की ती जणू स्वर्गातील परीच आहे. मी तिचाच विचार करत करत झोपी गेलो. एक दिवस असेच मी सकाळी गच्चीवर व्यायाम करण्यासाठी गेलो. तिथेच मला सुनीलची बायको कपडे सुखायला घालताना दिसली.
गच्चीवरून मी तिला बोलायचा प्रयत्न केला, काय मग वहिनी, झाले का काम? ती म्हणाली, नाही हो भाऊजी, अजून बाकी आहेत कामे, तुम्ही काय करत आहात? मी म्हणालो, मी व्यायाम करायला रोज येतो गच्चीवर. ती म्हणाली, हो का, तुमच्या लाडक्या मित्राला पण थोडे व्यायाम करायला सांगा ना. मी तुमच्या मित्राला किती सांगते व्यायाम करा म्हणून, ते तर करतच नाहीत आणि आता त्यांचे पोट सुटले आहे. तुम्ही सांगा जरा त्यांना समजावून. मी म्हणालो, सुनील तसाच आहे, कोणतेही काम म्हटले तर आळशीपणा करतो. ती म्हणाली, हो ना, तेच आहे. त्यानंतर आमच्या गप्पा चालू झाल्या. बोलता बोलता आमच्या दोघांमध्ये मैत्री वाढली. त्यानंतर ती म्हणाली, चला भाऊजी, आता मी जाते खाली, मला स्वयंपाक बनवायचा आहे, दुपारी ते येतील जेवायला. मी म्हणालो, हो वहिनी, मी पण येणारच आहे दुपारी जेवायला. सुनीलने मला तर तुमच्याच घरी जेवायला बोलावले आहे, शेवटी घरचे ते घरचे जेवण असते. ती म्हणाली, हो या ना भाऊजी, आज मी तुमच्या आवडीची भाजी करेल, मला सांगा तुमची आवडीची भाजी कोणती आहे? मी वहिनीला म्हणालो, माझ्या आवडीची भाजी तर पनीर आणि आलूच्या वड्या आहेत, बघा ते बनवा. ती म्हणाली, हो हो, नक्की बनवते. त्यानंतर ती खाली गेली आणि मी माझ्या घरात आलो. मी माझे अंघोळ वगैरे आवरले. माझ्या डोळ्यासमोरून तिच्या हसताना बोलतानाचा चेहरा जातच नव्हता. मी पटकन आवरलो आणि दुपार व्हायची वाट बघत होतो. दुपार झाली, मला सुनीलचा आवाज आला. मी लगेच त्याच्या घरी गेलो. सुनील फ्रेश व्हायला गेला आणि मी सोफ्यावर बसून टीव्ही बघत राहिलो. किचनमध्ये वहिनी स्वयंपाक करत होती. तिच्याकडेच माझी नजर सारखी जात होती. तिच्या रूपाचे सौंदर्य मी माझ्या डोळ्यांमध्ये सामावून घेतले होते. थोड्या वेळाने जेवण तयार झाले आणि आम्ही जेवायला बसलो. वहिनींनी तर आज माझ्या आवडीची पनीरची भाजी आणि आलूच्या वड्या बनवल्या होत्या. मी खाऊन बघितले तर खूपच टेस्टी झाल्या होत्या. मी वहिनीला म्हणालो, वहिनी, तुमच्या हाताला तर जादू आहे, तुम्ही खूप छान स्वयंपाक बनवता. तेव्हा सुनील म्हणाला, हो मग बायको कुणाची आहे, असे म्हणत आम्ही तिघे हसू लागलो. पण आता मी सुनीलवर खूप जलत होतो, कारण एवढी सुंदर बायको सुनीलला मिळाली होती. असेच काही दिवस गेले. एक दिवस संध्याकाळी मी गच्चीवर असेच फिरायला गेलो. तिथेच मला गाणे गुणगुणत असलेला आवाज आला. बाजूला बघतो तर वहिनी झाडांना पाईपने पाणी घालत होती. मी वहिनीला म्हणालो, काय मग वहिनी, झाडाला पाणी घालता वाटते? वहिनी म्हणाली, हो मग आपल्याला जसे पाणी लागते तसे झाडांना पण पाणी लागते ना, त्यांना पण तहान लागते. मी म्हणालो, हो हो, बरोबर आहे तुमचे वहिनी. सुनील कुठे गेला?
ती म्हणाली, अहो ते सकाळीच गेलेत बघा पुण्याला. आता 2 ते 3 दिवस तर काय ते येणारच नाहीत. मी म्हणालो, मग काय वहिनी, तुम्हाला एकटीला खूप बोर होत असेल. तर ती म्हणाली, हो ना, खूपच बोर होतंय. मी म्हणालो, 1-2च मिनिट, मी आलो. मी या गच्चीवरून दुसऱ्या गच्चीवर भिंत ओलांडून उडी मारून वहिनीकडे गेलो. वहिनीच्या हातातला पाईप घेतला आणि तिला पूर्ण भिजवून टाकले. तिने पण माझ्या हातातून पाईप काढून घेतला आणि मला पूर्ण भिजवून टाकले. आम्ही दोघे एकमेकांना भिजवत होतो. जवळजवळ 15 ते 20 मिनिट आम्ही दोघे पाण्यामध्ये मस्ती करत होतो. वहिनींचे ते भिजलेले शरीर एकदम मादक दिसत होते. शेवटी वहिनीला शिंका येण्यास चालू झाले. ती पूर्ण भिजली होती. मी म्हणालो, अरे बापरे वहिनी, तुम्हाला तरी सर्दी झाली होय ना? ती म्हणाली, आता मी जाते आणि पहिला केस पुसून घेते, नाहीतर मला भरपूर सर्दी होईल आणि आजारी पडेल. मी म्हणालो, ठीक आहे, मी पण जातो आणि आवरून घेतो, मला पण थोडे बाहेर जायचे आहे, काम आहे. वहिनी गेली आणि मी सुद्धा माझ्या कामाला निघून गेलो. 2-3 दिवस तर मी काही सुनीलच्या घरी गेलो नाही. मी हॉटेलमध्येच जेवत होतो, कारण सुनील घरी नव्हता. 4-5 दिवसांनी सुनील आल्यावर मी पुन्हा सुनीलसोबत त्याच्या घरी जेवायला जाऊ लागलो. एक दिवस मी सुनीलच्या घरी गेलो आणि सुनीलला हाक मारत होतो, पण मला घरात कोणीही दिसले नाही. मी वापस जात असतानाच मला बाथरूममधून गाणे गुणगुण्याचा आवाज येऊ लागला. मी त्या दिशेने चालू लागलो. तो इतका मधुर आवाज होता की मी त्या दिशेने ओढतच गेलो. आवाज बाथरूममधून येत होता. बाथरूमच्या फटीतून मी आतमध्ये बघितले तर वहिनी अंघोळ करत होती. त्यांचे ते रूप बघून मला काही राहवले नाही. मी धाडकन बाथरूमचा दरवाजा उघडला आणि वहिनीला एकदम पकडले आणि वहिनीला म्हणालो, वहिनी, मला आता राहवत नाही. किती दिवस मी फक्त तुम्हाला बघत राहू? मला तुम्हाला माझ्यामध्ये सामावून घ्यायचे आहे. वहिनी पण म्हणाली, मला पण तेच पाहिजे आहे भाऊजी, किती दिवस झाले मी पण तुमच्या स्पर्शाच्या वाट बघत होते. आणि आमच्या दोघांमध्ये ते खेळ चालू झाला आणि असेच जेव्हा आमच्या मनात येईल तसेच खेळ आम्ही खेळत होतो. मित्रांनो, कथेला लाईक करा, शेअर करा आणि मराठी गुपित कथा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.